नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कॅलेंडरच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार तेवीसला केला आहे आपण टाटा बाय बाय आणि प्रवेश केला आहे दोन हजार चोवीसमध्ये. तर मागच्या वर्षी ज्या राहिलेल्या अपेक्षा असतील, जे दुःख असतील, जे काही असेल ते सोडून द्या. सुख असलं तर बरोबर घेऊन चला आणि दुःख असलं, कुणी आपल्याला सोडलं असलं, कुणी काय झालं असलं तर त्यांना टाटा बाय बाय करा आणि राहिलेल्या आपल्या इच्छा, अपेक्षा, फोकस दोन हजार चोवीसमध्ये घेऊन चला. पण त्याचबरोबर काय हवं आहे तर चेहऱ्यावर एक स्माईल. स्माईल आपल्याला मोठ्या मोठ्या दुःखातनं बाहेर आणते, मोठ्या मोठ्या विचारातनं बाहेर आणते, म्हणून एक स्माईल चेहऱ्यावर असणं हे अतिशय गरजेचं आहे. तर मी सुद्धा दोन हजार तेवीस साली तुम्ही सर्वांनी जे ज्या गोष्टीसाठी मला सहाय्य केलं, कधी कोणी काही बोललं तर सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिला, तुमचं एवढं अमाप प्रेम, तुमचे एवढे सारे गिफ्ट्स, या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. काल कोणत्या ताई घरी आल्या होत्या आणि त्यांनी भगवद्गीता आणि अनुश्रीला एक गिफ्ट दिला आहे, तर प्लीज आणि प्लीज त्यांनी मला फोन करा, म्हणजे मला समजेल की कोणी अनुश्रीला गिफ्ट दिलं आहे ते, किंवा मला हे गीता, भगवद्गीता ज्यांनी गिफ्ट दिली आहे त्यांचं नाव मला समजेल, तर प्लीज. त्याचप्रमाणे ज्यांनी स्वेटर, शाल, ह्या थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी दोन दोन दिवस तीच शाल पांघरून किंवा तेच स्टोल घेऊन मी व्हिडिओ करत होते. तर जे काही आजपर्यंत अनुश्रीला आणि मला तुम्ही गिफ्ट दिलेली आहेत, प्रेम दिलेलं आहे भरभरून, त्या गिफ्टमधनं सुद्धा माया दिली आहे, त्यासाठी दोघींच्या वतीनं आमच्या खूप खूप धन्यवाद. तर चला, आज छोटीशा आशाला व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी पान, खाऊचं पान आणि लवंग याचे करायचे उपाय की आपल्या आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या त्या गोष्टींपासून आपल्याला सुटका मिळेल. तर त्या त्याच्या आधी मी तुम्हाला ऑफर सांगू का नंतर ऑफर सांगू? वाचून कोणाकोणाचं झालंय कम्युनिटीला? तर आजपासून चक्क बॉटलवर केले आहेत मी दोनशे रुपये कमी. बॉटलची किंमत ज्यांना माहित आहे त्यांनी त्याच्यापेक्षा दोनशे रुपये कमी पे करून बॉटल लगेच बुक करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बॉटलवर काय गिफ्ट आहे तर हा खुशबू ज्वेलर्सचा चांदीचा पेन, ह्याला संपूर्णपणे चांदीचं आवरण आहे आणि ह्याला मी लकी चॅम्पची रेकी देणार आहे की कोणतीही मोठी डील असो, परीक्षेचा पेपर असो, ह्यानं सुरुवातीला एक वाक्य लिहित जा आणि मग त्याची सुरू मग बाकीच्या गोष्टी लिहायला सुरुवात करत जा. तर इथलं नाही आहे हे खुशबू ज्वेलर्स राजस्थानवरनं मी हे मागवलेली आहेत खास गिफ्ट तुमच्यासाठी. बॉटलवर आज दोनशे रुपये फ्री आहेत आणि वर फ्री आहे हा चांदीचा गिफ्ट, तुम्हाला चांदीचा पेन गिफ्ट संक्रांतीसाठी. याला मी फ्री नाही म्हणणार का, तर हा लकी चार्म आहे तुमच्यासाठी. ह्याला रेकी केली आहे, हा घरातल्या कुणीही वापरू शकता. एक परिवार या नावानं फक्त ह्याच्यावर रेकी केली आहे. परिवारातल्या ज्यांना ज्यांना ज्या वेळी कुठं महत्त्वाच्या गोष्टीची गरज असेल तेव्हा हा लकी चार्म तुमचा तुमच्या बरोबर ठेवा. आगळी वेगळी रेकी ह्याला मी दिलेली आहे, त्यामुळे हा तुम्हाला दोन हजार चोवीस साली तुमची भरभराट केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आजपासूनच्या खरेदीवर आणि आधी राहिलेल्या सोपच्या खरेदीवर सगळ्यांना आजपासून सुरुवात करत आहे मी मकर संक्रांतीला, तरच मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तर प्रत्येक ज्यांची माझ्याकडे आता कुरिअर असेल, ज्यांची खरेदी असेल त्या सगळ्यांना हळदी कुंकू आणि तिळगुळ हे माझ्याकडनं मिळणार आहे. तर आजपासनच्या ज्या ज्या खरेदी असतील किंवा एंजल सोप हा तुम्हाला चार पाच तारखेपर्यंत तयार होतोय तो असेल, ज्यांचा राहिलेले आहेत एंजल सोप त्याच्याबरोबर सुद्धा मी तुम्हाला ही छोटीशी डिश, हे शुभ लाभ आणि हे हळदी कुंकू यात आपल्या तुळजाभवानीचं आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं एकत्र करून हळदी कुंकू घेतलेलं आहे. इथं देणार आहे मी तुम्हाला तिळगुळ. तर ते एक आपलं वाण प्रत्येक सवाष्णाला प्रत्येकीला आपल्याकडनं हे जाणार आहे छोटीशी आशाच्या माध्यमातून. तर आजची ऑफर, आज उद्या परवाची ऑफर घालवू नका. बाटलीवर परत कधी पटकन पैसे वाढतील हे सांगता येणार नाही. तर जास्तीत जास्त जणांनी नवीन वर्षाला बुकिंग करा. मॅजिक वॉटर बॉटल, बॉटल कशी आहे काय आहे हे प्रत्येकाला माहीत आहे, माहीत नसलं तरी सांगते. यामध्ये आहेत अकरा क्रिस्टल, यावर आहेत चार एंजल नंबर, सेवन चक्रा आणि त्याला मी देत असते तुम्हाला हीलिंग, त्याच्यावर तुम्हाला देत असते रेकी. याच्यामध्ये फक्त रात्री वॉटर भरायचं असतं, तुमच्या अफर्मेशन त्याला द्यायच्या असतात आणि सकाळी हे वॉटर प्यायचं असतं. कोणत्याही सुतकाच्या काळात किंवा डिलेव्हरीच्या काळात ही बॉटल वापरायची नसती. ह्याच्यावर वरनं एक सॉक्स येतो, तर आपले एंजल नंबर, आपली बॉटल किंवा आपले क्रिस्टल आपल्या परिवारापेक्षा दुसरं कुणी बघणार नाही याची काळजी घ्यायची असती. तर ही वॉटर बॉटलला हा खुशबू ज्वेलर्सचा चांदीचा पेन तुम्हाला आज संक्रांत गिफ्ट आहे. वर बॉटलवर दोनशे रुपयाची ऑफर आहे. तर चला, ज्यांना बुक करायचं त्यांनी पटपट पटपट जावा आणि वरती बुक करा. ज्यांना लकी चार्मचा पेन हवा आहे त्या सगळ्यांनी या ऑफरमध्ये भरभरून लाभ घ्या. आणि हळदी कुंकू आणि तिळगुळ हे तर प्रत्येक जणांना आजपासून जे कुरिअर माझ्यापासून जाईल एक जानेवारीपासून त्या सगळ्यांना माझं तिळगुळ आणि हळदी कुंकू हे मिळणार आहे. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे सफलता प्राप्तीसाठी आपल्याला हवी आहे सफलता प्रत्येक गोष्टीमध्ये, तर आपण त्यासाठी उपाय करायचे आहेत. खाऊचं पान आणि लवंग जसे जसे तुम्हाला आहे तसं तसं या वर्षी या दिवसापासून सुरुवात करा, आजपासून सुरुवात करा. इंग्लिश वर्षाच्या नवीन दिवशी पहिल्या एक जानेवारीपासून तुम्ही या उपायांना सुरुवात करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे सगळ्या लोकांच्या मागं लागलेलं ते म्हणजे कर्ज. तर पहिल्यांदा एक तुम्ही हे घ्या की या दोन हजार चोवीस साली कर्ज कुणी करणार नाही. बिनफालतूचे फोन, फ्रीज, वॉशिंग मशीन हे जे ई एम आयवर निघालेल्या वस्तू आहेत या आपल्याला पगारातनं भराभर हप्ते जातात आणि एवढासा पगार आपल्या हातामध्ये येतो. घर, गाडी, शिक्षण आणि दवाखाना या गोष्टीशिवाय कुणीही कर्जबाजारी होणार नाही अशी शपथ प्रत्येकानं घ्या, म्हणजे तुम्ही कर्जबाजारी होणार नाही. एखादी गोष्ट घेऊ वाटली तरी सुद्धा दहा वेळा त्याच्याकडे बघा. आपला माइंड असा असतो, आपण दहा वेळा एक गोष्ट बघितली की त्याच्याकडे पुन्हा आपलं लक्ष जात नाही. एखादं कपाट घेऊ वाटलं, फ्रीज घेऊ वाटला, त्या दुकानात दहा दहा वेळा जा. मी हेच करते, मी स्वतः हेच करते. मला जर काही घेऊ वाटलं ना तर मी त्या दुकानात सतरा वेळा जाते आणि माघारी येते. तेच तेच बघून मला कंटाळा येतो आणि मग ती गोष्ट माझ्या डोक्यातनं निघून जाते की मी ते परत कधी घेत पण नाही. जेव्हा पैसे येतील तेव्हा बघू म्हणून सोडून देते विषय. तर हाच गुण तुम्ही सुद्धा घेऊ शकता. बाबांचा धूप आहे. तर चला आज आपण सुरुवात करतेय मी कर्ज या गोष्टीपासनं. ज्या लोकांना कर्ज आहे त्यांनी मंगळवारी त्यांनी मंगळवारी खाऊच्या पानावर दोन लवंग आणि दोन बत्ताशे आणि थोडंसं त्याच्यावर तूप हे घा-, घालून थोडासा कापूर पण त्याच्यावर ठेवा, म्हणजे ते प्रज्वलित होईल तूप आणि कापरानं. बत्तासे दोन, लवंग दोन, खाऊची पानं दोन, थोडंसं तूप आणि दोन कापूर हे एकत्र करून मारुतीरायांच्या समोर किंवा आपल्या घरामध्ये मारुती रायांचं नाव घेऊन एखाद्या मातीच्या पंतीमध्ये जर जाळलं तर आपल्याला कर्जमुक्ती होण्यापासनं मदत होते. आपल्याकडे लवकर लवकर पैसा यायला लागतो, जास्तीत जास्त हप्ते जायला लागतात. कर्ज करायचा माइंड आपला कमी होतो, आपण जास्त कर्ज करत नाही, आपली मिळकत वाढते आणि कर्ज कमी व्हायला सुरुवात होते. त्यासाठी काय गरज आहे? कर्म आणि कष्ट या गोष्टीची हार मानायची नाही, जिद्द सोडायची नाही. दोन हजार चोवीस साली मालामाल झाल्याशिवाय राहायचं नाही, हे लक्षात ठेवा. पुढची गोष्ट आहे सफलता. कितीही कष्ट केले, कितीही अभ्यास केला तरी पास होत नाही किंवा हवं तिथपर्यंत पोचत नाही. या गोष्टीसाठी काय करायचं तर खाऊच्या पानावर अकरा लवंगा, दोन खाऊच्या पानावर अकरा अकरा लवंगा ठेवून दर बुधवारी मा गणपती बाप्पाच्या समोर ठेवून ठेवायचे आहे. त्याबरोबर थोडीशी पांढरी मिठाई किंवा बत्तासा ठेवला तरीही चालेल. दोन खाऊची पानं आणि अकरा लवंगा गणपती बाप्पाच्या समोर ठेवायच्या आहेत. तुम्हाला जे हवं ते गोड त्याच्यावर पांढऱ्या मिठाईमधलं काहीतरी ठेवा. तर अकरा मंगळवार जर तुम्ही अकरा बुधवार जर तुम्ही असे केले तर सफलता तुम्हाला दोन तीन बुधवारमध्येच तुम्हाला कळायला लागेल सफलता आपल्याला कशी मिळायला लागली आहे, अडकलेली कामं आपली कशी व्हायला लागली आहेत, केलेला अभ्यास लक्षात राहायला लागला. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खास आहे ही बुधग्रह मजबूत करून घेण्यासाठी. तर तुम्ही हा उपाय बुधवारी करू शकता. रोग आजारपण संपतच नाहीये तर ह्याच्यावर उपाय पण सांगते, पण त्याआधी मी सांगते ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, मी स्पष्ट बोलणाऱ्यातली आहे तुम्हाला माहिती आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी सेवन चक्रा हिलिंग माझ्याकडनं घ्यायला सुरुवात करा. तुमचा जो पॉइंट दुखत असतो, सेवन चक्रा जर तुमचे ॲक्टिवेट झाले तर शरीरातली जी दुखणी असतात ती कमी व्हायला खूप सारी मदत होते, औषधं तुम्हाला लागू पडतात. म्हणून मी सुरू केलेली आहे हिलिंग, तर तुम्ही त्यावरती माझ्याशी चर्चा करू शकता. ज्यांची ऐपत असेल, कारण हिलिंग हा प्रोसिजर मोठा आहे, ह्याला थोडेसे पैसे तुम्हाला खर्च करावे लागणार आहेत, त्यासाठी जर असेल असं कुणी तर जरूर संपर्क साधा. आता रोग नष्ट होत नाहीयेत, आजारपण नष्ट होत नाहीये, आजारपण सापडत नाहीये, औषध लागू पडत नाहीये, तर त्यावेळी काय करायचं आहे, तुम्हाला दर शनिवारी एक खाऊचं पान, त्याच्यात थोडंसं गुलकंद किंवा गुलाबाच्या पाकळ्या आणि एक लवंग किंवा थोडीशी लवंगेची पूड, लवंग सहन होत नसले तर थोडीशी लवंगेची पूड, एवढं घालून पान, दोन पानं, थोडासा गुलकंद किंवा गुलाबाच्या पाकळ्या आणि लवंगाची थोडीशी चिमटभर पूड, हे सगळं घालून जर आपण जे रोगी माणूस असेल त्यांना जर दर शनिवारी संध्याकाळी सात वाजता हे पान खायला सुरुवात केली तर थोड्याच दिवसात त्याच्या शरीरातनं औषधं लागू होऊ लागतात, शरीरातनं रोग नष्ट होतात किंवा ग्रहांनुसार जर काही आजारपण आला असेल आणि डॉक्टरांना पण सापडत नसेल तर ते आजारपण बरं व्हायला मदत होते. तर जरूर करा. त्यानंतर नोकरी ही आजकाल फार महत्त्वाची झाली. सगळ्यात पहिल्यांदा ज्यांना सरकारी नोकरी पाहिजे त्यांनी सूर्य उदय व्हायच्या आधी उठायला शिका, कारण सूर्य हाच कारक आहे सरकारी नोकरी देण्यासाठी. त्यामुळे सूर्य उदय झाल्यावर झोपून राहतो त्या माणसांना सरकारी नोकरीची स्वप्न बघणं सुद्धा खोटी आहे. पण जी माणसं नाईट करतात त्यांना सरकारी नोकरी आहे, ती सकाळी झोपू शकतात किंवा त्यांनी सुद्धा दोन मिनिटं उठून सूर्याला आंघोळ करून पाणी देऊन परत झोपावं, या मताची मी आहे. बघा आपलं आपलं. तर ज्या मुलांना मुलींना सरकारी नोकरी हवी आहे त्यांनी पहिल्यांदा लवकर उठायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट, गुलाबाचं फूल, गूळ नाही तर मिरचीचे अकरा दाणे हे घालून सूर्याला, सूर्याच्या पहिल्या किरणाला पाणी द्यायला सुरुवात करा. हा फार छोटा दिसणारा पण फार मोठा उपाय. त्याचबरोबर रविवारी बिनमिठाचे उपवास करायला सुरुवात करा. सरकारी नोकरीचे तुमच्या कुंडली खुलायला सुरुवात होईल. त्याचबरोबर गोड पान नोकरीसाठी तुम्हाला हवं असेल तर गोड पान म्हणजे गुलकंद वगैरे जे घातलेलं आपलं गोड पान असतं त्याच्यामध्ये लवंगाची थोडी पूड घाला किंवा त्याच्यावर एक लवंग चिटकवा आणि ते स्वतः खावा. दर रविवारी संध्याकाळी सूर्य अस्त झाल्यावर खाल्लं तरी चालेल आणि सूर्य आणि चंद्र हा मधला जो प्रदोष काळ असतो त्यावेळी खाल्लं तरीही चालेल. यामुळं यामध्ये जे येणारे ग्रह आहेत त्या जे सगळं त्याच्यात गुलकंद येणार हे येणार त्या ग्रहांमुळं तुम्हाला नोकरी लागायला मदत होते. अतिशय कष्ट दुःख संपतच नाहीयेत, सारखं लगातार तेच तेच चालू आहे. तर मारुतीला बनारस पानाचा विडा जरूर ठेवावा दर मंगळवारी. त्याचबरोबर या वर्षीचा एक महा उपाय तुम्हाला सांगते, तो म्हणजे जर प्रत्येक सोमवारी महादेवाला नागकेशराची दोन तीन फुलं जी आपल्या पोटलीमध्ये सुद्धा मी घातलेली आहेत ती नागकेशराची दोन तीन फुलं आणि पंचामृत आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे घालून जर आपण दर सोमवारी आणि प्रत्येक प्रदोषाला महादेवाला वर्षभर अभिषेक करू करू राहिलो अख्ख्या बारा राशींनी, तर हे वर्ष आपल्याला सुखासमाधानानं जायला मदत होईल. ही होती एक गोल्डन टिप तुम्हाला या वर्षीसाठी. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? परत एकदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. वरती दिलेल्या नंबरवर पटपट पटपट आपल्याला बॉटलचा लाभ घ्या, लकी चार्म पेनचा लाभ घ्या, हळदी कुंकाचा लाभ घ्या. तर परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.